हॅलो एव्हरीवन, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आगरी पद्धतीची कोळंबी रस्सा. तर त्यासाठी मी आधी टोप ठेवलेला आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, जी मी खलबत्त्यामध्ये केलेली आहे. तर तेलामध्ये टाकल्यानंतर थोडा लसूण शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी आगरी मसाला त्याच्यामध्ये टाकला आहे 2 चम्मच आणि नंतर मी अर्धा चम्मच त्याच्यात हळद टाकलेली आहे. मसाल्यांना मस्त असं मी मिक्स करून घेतलेला आहे आणि शिजवून घेतलेला आहे. नंतर त्याच्यामध्ये थोडा मी हिंग टाकलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये कोळंबी ॲड करत आहे. तर बघू शकता तुम्ही, कोळंबी ॲड करत आहे. कोळंबीची साईज जरा मोठीच आहे, एकदम छोटी पण नाही घ्यायची आहे, मोठी साईजच आहे. तर ही आहे 1 kg कोळंबी. आता त्याला मी मसाल्यामध्ये आधी व्यवस्थित असा मिक्स करून घेत आहे. प्रॉपर गॅसची फ्लेम आपली हाय असेल, बघू शकता आधी त्याच्यामध्ये पाणी दिसत होतं थोडं रस्सा. आता मी हाय फ्लेम केल्यामुळे तो पाणीसुद्धा त्याच्यामध्ये आटलेला आहे. आणि बघू शकता त्याच्यात मी वरून 1 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. नंतर त्याच्यावर मी झाकण देत आहे. नंतर थोडेसे शिजून घेऊन इकडे वाटणची तयारी करत आहे. तर त्यासाठी मी खोबरा भाजलेला आहे, वाटण झालेलं आहे आणि चिंचेचा कौल पण मी केलेला आहे. चिंच आधी भिजत घातलेली होती मी. त्याच्यानंतर मग थोड्या वेळातच मी त्याच्यामध्ये खोबऱ्याचा वाटण टाकलेलं आहे, चिंचेचा कोल टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी एव्हरेस्ट मीठ टाकलेलं आहे आणि एव्हरेस्टचा चिकन मसालासुद्धा ॲड केलेला आहे. आणि थोडे शिजून झाल्यानंतर बघू शकता तुम्ही, मस्त अशी घट्टसर झालेला आहे रस्सा. मी थोडा रस्साच ठेवलेला आहे, कारण हा आमचा दुपारचा जेवण आहे. दुपारी आमच्याकडे भात असतो, तर भाताने खाण्यासाठी भातावर रस्सा लागतो, तर त्यासाठी मी केलेला आहे. बघा, मी ह्यांना जेवणसुद्धा सर्व केलेलं आहे. कसे वाटली रेसिपी कमेंट करून सांगा.